हस्तरेखाशास्त्रानुसार हातावरील काही रेषा अतिशय महत्त्वाच्या मानल्या जातात. हातावरील उठावदारपणाने दिस पणे दिसणाऱ्या रेषा म्हणजेच मस्तक रेषा, आयुष्य रेषा आणि हृदयरेषा. अंगठ्याच्या खालच्या भागात खालील शुक्र पर्वताला घेरलेली रेषा ही आयुष्य रेषा असते. या रेषा काही शुभ आणि अशुभ असे संकेत देत असतात. हातावरील आयुष्य रेषा रेषा कोणत्याही व्यक्तीसाठी शुभ आणि अशुभ संकेत देते. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये हेच जाणून घेणार आहोत की आपल्याला कुठले शुभ अशुभ संकेत मिळू शकतात, तसेच आपल्या या रेषा किती महत्त्वाच्या आहेत. मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आमच्या चॅनल पूजा आस्थावर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तळ हातावरील जीवनरेषेची भूमिका खूप महत्त्वाची मानली जाते. असे मानले जाते की जर जीवनरेषा स्पष्ट, लांब आणि खोल असेल तर तुमचे आरोग्य चांगले राहते. त्याचवेळी जर ती तुटलेली असेल तर हे व्यक्तिशः शुभ मानले जात नाही, ते अशुभ मानले जाते. हस्तरेषाशास्त्रात तळहाताच्या जीवनरेषेला खूप महत्त्व आहे. तळहातावर स्पष्ट जीवनरेषा खूप शुभ आणि कल्याणकारी मानली गेली आहे. जर एखाद्याच्या तळहातावर जीवनरेषा नसेल तर ते अशुभ चिन्ह मानले जाते. असे मानले जाते की त्यामुळे माणसाचे आयुष्य अडचणीत येते किंवा त्याच्या जीविताला धोका असतो. तळहातावरील जीवनरेषा भविष्यातील आजार, अपघात आणि आरोग्याबाबत अनेक संकेत देत असते. ही रेषा अंगठा आणि तर्जनी दरम्यान सुरू होते आणि मनगटाजवळ मिळते. या रेषेलाच लाईफलाईन असेही म्हणतात. इंग्रजीमध्ये लाईफलाईन म्हणत असले तरीही त्याचा अर्थ जीवनरेषा हाच होतो. आयुष्यरेषा जर कोणत्याही प्रकारचा क्रॉस किंवा निशाण असेल तर ते अशुभ मानले जाते. तसेच आयुष्यरेषा साखळीसारखी आकृती दिसत असेल तर हे चांग हे संकेत चांगले मानले जात नाही. जर आयुष्यरेषा दोन भागांमध्ये विभागली गेलेली असेल तर दोन भागांमध्ये जास्त अंतर असेल तर त्या व्यक्तीच्या आयुष्यात खूप जास्ती संकटे येतात व व्यक्तीला नियमित व्यक्तिशः संकटांना तोंड द्यावे लागते. जीवनरेषेची शुभ आणि अशुभ चिन्हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, असे मानले गेले आहे की जीवनरेषा ही खोल, स्पष्ट आणि लांब असते. जेव्हा ती जीवनरेषा व्यक्ती जास्त काळ जगते आणि त्याला अनेक अनेक आरोग्य समस्या नसतात, अशा वेळी ती स्पष्ट आणि लांब असते. कट कट झालेली, तुटलेली किंवा अस्पष्ट आणि काळे डाग असलेली लाईफलाईन म्हणजे जीवनरेषा अशुभ मानली जाते. असे मानले जाते की अशा व्यक्ती स्वभावाने खूप चिडचिड्या असतात आणि त्या व्यक्तींना व्यक्तिशः आपण कुठल्याही गोष्टीसाठी बोलल्याच्या नंतर त्यांची चिडचिड होते, त्यांना राग अनावर होतो. तर हातावर एकाच दिशे एकाच ठिकाणाहून जीवनरेषा आणि मेंदूची रेषा तसेच हृदयरेषा निघाली असेल तर ते चिन्ह शुभ मानले जात नाही. त्याचवेळी तळहातावरील जीवनरेषा एक क्षैतिज रेषा देखील कमकुवत आरोग्य दर्शवते.
ही रेषा, क्षितिज रेषा व्यक्तिशः कमकुवत आव आरोग्य दर्शवत असते. हृदयरेषा आणि जीवनरेषा यांच्यातील त्रिकोणाचे चिन्ह खराब आरोग्य असल्याचे दर्शवते. याशिवाय तळहातावर जीवनरेषा नसणे हे देखील अक्षण हे हे देखील लक्षण अशुभ मानले गेले आहे. असे मानतात की लाईफलाईन नसेल तर मनुष्याला, माणसाला आयुष्यात अपघात किंवा तब्येतीचे चढउतार किंवा मोठे आजार होण्याची शक्यता असते आणि व्यक्तिशः त्यांना मोठ्या अपघातांना सामोरे जावे लागते. तसेच असे मानले जाते की ज्या लोकांची आयुष्यरेषा लहान असते ते स्वभावाने लाजळू असतात. जर त्याच्याकडे दीर्घ आयुष्य असेल तर ते व्यक्ती शारीरिकदृष्ट्या मजबूत असते आणि त्या व्यक्तीला कुठलाही आजार, कुठलाही रोग होत नाही. व्यक्तिशः ते अपघाताला आणि मोठ्या आजारांना बळी पडत नाही. हर हर महादेव.